नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, सर्व माझ्या यूट्यूब चॅनलवरती हार्दिक हार्दिक स्वागत. तर काल बघितलं होतं आपण भेडियाचे दोन नियम, या पुढच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत पुढचे नियम. भेडिया हा प्राण्यामध्ये मानसिक खूपच असते. ही प्राणी मरून जातील पण जवळच्या व्यक्तीला कधीच धोका देणार नाही. ही प्राणी आपल्या परिवारासाठी, आपल्या समाजासाठी खूपच चौकन्य असतात. माणसामध्ये हे गुण विचार कमी प्रमाणात दिसतात. उद्या एखाद्या आई वडिलांना दोन मुले असतील तर एकाला जास्त पैसे दिले तर दुसरा आपल्या जायदादमधून एकाला शिल्लक जायदाद दिली तर त्याच्या खून देखील करत आहे किंवा तो त्या परिवारातून कायमचा निघून जातो, दूर होतो. कशासाठी? या परिस्थितीची तुमची इमानदारी सोडून नाही पाहिजे. ही आदत या प्राण्यामध्ये कुठून कुठून भरलेली आहे. दुसरी गोष्ट आणखी बघितली तर ती असते त्याचा जुनून, लॉन वॉल. जर त्याला एखादा जर राग आला तर या प्राण्याला थांबवणं फार अवघड. त्याला काही करायचं जर असलं तर तो करतो म्हणजे करतोच. परिस्थिती कुठलीही असो, ही गोष्ट सुद्धा माणसाच्या स्वभावामध्ये आल्या पाहिजे. पुढचा नेम फायरलेसेस. डर म्हणजे घाबरणं हा प्रत्येक मनुष्यामध्ये असतो म्हणजे असतो. जर घाबरणं ही साहजिक आहे, परंतु जास्त घाबरणं फार वाईट आहे. जो व्यक्ती मरणाला घाबरतो तो सदा मेलेलाच असतो. कशासाठी तुम्ही घाबरता इतके? मरायच्या नंतर तुम्हाला लक्षात राहील का की आपण कोण होतो, कुठले आहे, आपले आई वडील कोण, आपले बाप कोण, आपली शेती, आपले घर. नाहीतर नाहीतर ना सगळा विषय समाप्त होतो. जीवनामध्ये घाबरू नका. उदाहरणासाठी याचे जीवन बघा. वाघ, भेडिया प्राणी लीडर असतात, साहसी असतात, त्यांच्यामध्ये विश्वास असतो, ते सुद्धा घाबरतात, पण प्रमाणात, कमी प्रमाणात. जर असं माणसामध्ये जर गुण आले ना तर असे समजा की जीवनातील सर्वात मोठा आजार बरा झाला. म्हणून जरा घाबरणं जर तुमच्यामध्ये असेल तर त्याला कायमचा दूर करा, इतके लांब फेका की तो आजार परत आल्याच नाही पाहिजे. नाहीतर असं मोठं झाड बनेल तर तुम्हाला कळणार देखील नाही. पुढचा नेम युनिटी बिल्डिंग. ही भेडिया प्राण्यामध्ये एकता फार मोठ्या प्रमाणात असते, इतकी असते की पण आपल्या समाजामध्ये एकता दिसते का? जर आपल्या जवळच्या व्यक्तीला जर एखादा भांडत असेल, मारत असेल तर आपण बघत राहतो, कारण काय तर या भांडणामध्ये आपण जर जाऊ तर आपण सुद्धा फसू. हाच टाइम, हीच वेळ जर आपल्यावर आली तर त्यावेळेस तुम्हाला सुद्धा कोणीच कामा येणार नाही. अशी परिस्थिती समाजाची प्रवृत्ती झाली आहे, मानसिकता झाली. या मानसिकतेला आपल्याला बंद करावे लागेल. अशी मानसिकता या प्राण्यामध्ये नसते. जर एखादा प्राण्याला गावात घेऊन आले तर हे प्राणी सर्व मिळून गावात येतील आणि माणसावर त्यांच्या प्राण्यासाठी आपल्यावर आक्रमण. असे विचार माणसामध्ये राहिलेच नाही. अशी एकता समाजामध्ये दिसत नाही. बांधा बांधावरून भांडत आहे, जाती जातीतून भांडत आहे, आरक्षणासाठी भांडत आहे. स्वतंत्र भारतामध्ये सुद्धा स्त्रिया पुरुषावर अत्याचार करत आहे, पुरुषा स्त्रियावर अत्याचार करत आहे, पुरुषावर करत आहे. आपले ही दुसऱ्याचे लक्ष उच्च तुच्छ ही मानसिकता बदलायची आहे. या प्राण्यासारखे एकता व्यक्तीने जे म्हणजे जर एखाद्या वेळेस पृथ्वीवर डोंगर, एखाद्या वेळेस आकाशातून जर बर्फ, अशी जर एखादी नैसर्गिक पृथ्वी जर पृथ्वीवर घडली तर माणसाला माणूसच काम येणार आहे. तिथं आरक्षण दिसणार नाही, जातीपाती दिसणार नाही. माणसाने माणसासाठी सर्वात मोठी लावलेली अडचण म्हणजे जातीवाद हे बंद झालं पाहिजे. याचं जड म्हणजे सर्वात मोठं माणसं. एकाक्ष समाजा पाहिजे. एका प्राण्याच्या वागणं पण आपल्याला शिकावे लागणार आहे. पुढचा much care for self respect. माणसापेक्षाही शंभर टक्के या भेडिया प्राण्यामध्ये सेल्फ रिस्पेक्ट आहे. हा प्राणी मरून जाईल पण समोरच्या व्यक्तीची इज्जत करेल. तसे माणसामध्ये होणार नाही. माणसावर जर कोंबडीचं मटण जर रस्त्यावर सापडलं ना, ते सुद्धा लोक उचलून घेतील. बऱ्याच ठिकाणी तुम्ही बघितले ना, सर्कसमध्ये वातावरण वाघाजवळ तो तो व्यक्ती जातो, त्या तो प्राणी किती इज्जत करतो, त्याला नमस्कार करतात. परंतु भेडिया असा एक प्राणी आहे, कितीही प्रयत्न केले तर सोबत काहीच येणार नाही. ही कुदरत माणसाला जन्म देते ना, तर ती प्रत्येकाला सेल्फ रिस्पेक्ट देते. ती आपल्या या जन्माला पाठवत असते. त्या टायमाला कोणताच भेदभाव वेगळा राहत नाही. याचा अर्थ असा होतो की की दुसरे व्यक्ती तुमची इज्जत करतील, तुम्ही स्वतःची इज्जत करता का? तुम्ही दुसऱ्याचे ऐकून जगता का? जीवन आपल्यानुसार जगा, आपल्या मनानुसार जगा, आडवेल तशा हिमतीने जगा. भेडियासारख्या हा आत्मविश्वास कोणाची करणार नाही. भेडिया प्राणी हा कोणाचीच गुलामी करणार नाही. शेवट हेच सांगतो, दुनिया साथ सोडून देईल पण काही फरक पडत नाही. पण तुम्ही भेडिया प्राण्यासारखे बनले तर तुमचा नांदच कोणी करणार नाही. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय एकलव्य, जय भारत.